माझं नाव बीबी ढोकणे, राहणार वाघाचा आखाडा, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर.
बर.
माझी सून, मी वाऱ्या करीत होते, माझी सून मला म्हणली, काय खरं आहे, काय जाती मलकापूरला. मग मुलाला ना अचानकच लहान्या बाळाला 6 महिन्याचा असताना त्याला ना कानाला आणि असे बटाला खाली पांढरे चट्टे झाले. आणि मी म्हणले बाप्पाला तिची मी क्षमा मागते, रोज पूजा करते मी देवाची, जाऊ दे लहान्या बाळाचं, तिच्याकडून चुकला असा काही. मग थोड्याच दिवसात त्या लहान्या बाळाची कोड गेली. असे पांढरे चट्टे उठले ते कानाला आणि असे दाढीला अशी रेग होती इथून तिथून, ते बरे झाले.
टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत करूया.
दुसरा अनुभव असा आहे, माझे मालक सिगरेट पेत होते जास्त 7-8 वर्षापासून. तर ते मला दुसऱ्याच्या मळ्यातून 8-9 वर्ष मला त्यांनी फुलं आणि ताजं पाणी आणून द्यायचे पूजेसाठी.
बर.
त्यांचं सिगरेट सुटलं.
बरोबर, छान. द्या.